नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आपला आजचा जो व्हिडिओ आहे मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेवरच आहे आणि या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला सर्वांना माहिती आहे की मी काल एक लाईव्ह घेतली होती आणि त्या लाईव्हमध्ये आपण दोन तास लाईव्ह घेतली. त्या लाईव्हमध्ये मी तुमच्या प्रत्येक अडचणीचं सोल्युशन दिले, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दिले. तुम्हाला या योजनेच्या अंतर्गत कुठलीही अडचण असू द्या, काय करायचं मी ऑलरेडी त्या व्हिडिओमध्ये सगळं सांगितलंय. प्लीज एकदा तो व्हिडिओ पहा, मी तुम्हाला त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की तो व्हिडिओ पहा. मी पहा का बोलत आहे तर तुमचे प्रश्नांचे उत्तर तिथे मिळतील. महाराष्ट्रामधलं एकमेव हे चॅनल आहे जे तुम्हाला मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेच्या अंतर्गत तुमची कुठलीही अडचण असू द्या ते शंभर टक्के सॉल्व्ह करण्याचं प्रॉमिस करत आहे. कुठलीही तुमचा तुमची अडचण कुठलीही असू द्या, काहीही प्रश्न असू द्या तुमचा या योजनेच्या अंतर्गत तुम्ही मला कमेंट करा. तुमच्या कमेंटवर शंभर टक्के आपला एक व्हिडिओ येणार आहे आणि तुम्हाला उत्तर पण दिलं जाणार आहे. कारण का अशा बऱ्याच महिला माझ्याशी कनेक्ट आहेत महाराष्ट्रामधून, त्यामुळे इथं कुठं कुठं अडचणी येत आहेत ना ते मला नक्की माहिती आहे. आणि आपलं एकमेव चॅनल आहे जे तुम्हाला ग्राउंड लेवलला तळागाळामध्ये जाऊन मदत करतं. तर याच विषयावर आज मी एक व्हिडिओ शेअर केलाय, अपेक्षा आहे की तुम्ही तो व्हिडिओ पाहाल. त्याची लिंक बघा मी खाली दिलेली आहे. ते त्रिकोण आहे ना, त्रिकोणच्या बाजूला जे लिंक आहे ती आपल्या त्याच लॉंग व्हिडिओची लिंक आहे. अगदी पाच मिनिटाचा व्हिडिओ आहे, अवश्य पहा. आणि जर व्हिडिओ आवडला तर इतर महिलांना तुमच्या संपर्कातील, तुमच्या विभागातील अवश्य शेअर करा. शेअर का करा, कारण जसं तुमचे प्रॉब्लेम आपल्या माध्यमातून सॉल्व्ह होत आहेत तसंच तुमच्या माध्यमातून तुमच्या इतर महिला भगिनींचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. असा विचार नका करू की आम्ही कशाला मदत करायची. तुमचं एक शेअर कोणाचा तर प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतं. तर नक्कीच तुम्हाला जर वाटत असेल तर लाईक, हाईप, सबस्क्राईब आणि बेल नोटिफिकेशन दाबू शकता, जेणेकरून आपले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला तो व्हिडिओ पहा आणि त्याच व्हिडिओमध्ये तुमच्या कमेंट करा की तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.